नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला रशाची उसळ कशी बनवतात ते दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. बघा, रशाच्या उसळीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम आपल्या हॉटेलच्या उसळसारखे उसळ बनवत आहे आणि एकदम खाण्याला चविष्ट अशी आणि चमचमीत अशी उसळ मी बनवत आहे. तर ती कशी बनवतात ते तुम्ही बघा. त्याच्यासाठी बघा आपण घेतलेला आहे उसळ, धुवून घेतलेली साफ करून उसळ घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि जिरं आणि जिरं आणि लसण हा ठेसून घेतलेला आहे, थोडे अद्रक टाकून. तर असं साहित्य आपण घेतलेलं आहे. आणि मिरची, तिखट मिरची आणि हळद आणि मीठ हे घेतले आहे चवीनुसार आपण. तर आता कशी बनवतात ती उसळ मी तुम्हाला दाखवते. चला मग मैत्रिणींनो, आता उसळ कशी बनवते ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीनेच तुम्ही उसळ बनवता. खायला बी चविष्ट आणि एकदम छान अशी चमचमीत उसळ मी बनवत आहे. बघा आता मी कशी बनवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आता आपण प्रथम कढाई ठेवलेली आहे. आता आपण तुम्हाला जेवढ्या आवड्या आवडेल म्हणजे जेवढ्या पद्धतीने तेल लागतं तेवढं तुम्ही टाकू शकता, चमचमीत जास्त किंवा कमी. तर प्रथम आपण काय टाकणार आहे, कढीपत्ता. प्रथम काय टाकणार, कढीपत्ता. दुसऱ्यांदा टाकणार आहे चवीनुसार हे कुटलेलं आपण लसण आणि जिरं, कारण हे टाकलं नाही तर तडका दिला ना उसळीला चव चव येते. हे असं छानसा असा तडका द्यायचा. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण कांदा. असा हा कांदा बी चांगला लालसर होऊन द्यायचा. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण हे टमाटे. आता आपण हे पूर्ण असे असे चांगले लालसर होऊन द्यायचे.
तरीची उसळ बनवणार आहे रशाची. बघा अशी चांगला तडका द्यायचा, या पद्धतीने तडका. हे बघा असं छान तडका असा बसलेला आहे. टमाटा वे टमाटा कांदा नरम झालेला आहे. आता त्याच्यात आपण काय टाकणार आहे, हे लाल तिखट, हे लाल तिखट टाकणार आहोत. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, एवढं जास्त नाही बा, आम्हाला तिखट लागतं मग हळद टाकणार आहोत आणि हे मीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं आपण असं परतून घेणार आहोत. अशी चांगली चमचमीत अशी उसळ. हे बघा आता याच्यावर काय टाक सोडणार आहोत आपण उसळ. आता उसळ सोडणार आहोत आणि चांगले असे आपण हलवून घेणार आहोत आता. हे बघा अशा पद्धतीने आपण उसळ हलवून घेतलेले आहे चांगले अशी चांगल्या या पद्धतीने आपण उसळ हलवलेले आहे. आता त्याच्यावर सोडणार आहोत कोथिंबीर. आता उसळीवर कोथिंबीर सोडणार आहोत. तर ही पूर्ण उसळ आपण अशी चांगली हलवून घेणार आहोत. हे बघा अशी चांगली हलवली. आता ही उसळ चांगली हलवल्या गेलेली बघा, चांगली परतल्या गेलेली. आता आपण याच्यावर टाकणार आहे पाणी. आता हे पाणी टाकलंय आपण. आता ही उसळ मस्तपैकी अशी उसळ अशी आपण आता मस्तपैकी अशी शिजून देणार. त्या ही उसळ मस्त शिजत आहे, त्याच्यावर झाकण ठेवू. उसळ शिजत आहे बघा. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू. चला आता आपण बघू उसळ झाली का आपली तयार. हे बघा उसळ तयार होत आहे. मीठ बी टाकलंय आवडीनुसार. चमचमीत अशी उसळ तयार होते.
रशाची उसळ तयार होत आहे. आणि जरा बारीक करून ठेवलं ना गॅस तर मग तिला अर्क उतरतो आणि चांगली अशी शिजते. शिजल्या जास्त शिजल्यामुळे अर्क उतरल्यामुळे उसळ चवदार लागते. तर त्याच्यासाठी आहे ना थोडा गॅस बारीक करायचा आणि चांगली शिजवायची उसळ, तर चवदार उसळ लागेल. आता ही उसळ आपली परत शिजत आहे. आपण आता उसळ तयार झालेली असन. हे बघा, आता ही उसळ तयार झालेली आहे. चमचमीत अशी लालसर रंगाची मस्त चमचमीत किती खावा अशी वाटणारी, मटणाला मागं टाकणारी उसळ तयार झालेली आहे. हे बघा, आपली चटपट अशी तोंडाला चव वाढवणारी, मटणाला मागं टाकणारी उसळ तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही उसळ तयार करा. मिसळ पाव म्हणून खा किंवा अशी डब्याला नेवा किंवा अशी पातळ भात आणि उसळ खूप छान लागते खायला, त्या पद्धतीने बी खाऊ शकता. तर आजची रेसिपी आपली पातळ चमचमीत अशी उसळ बनवली आहे रश्श्याची. तर बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. ह्या पद्धतीने अशी उसळ बना. पहा, उसळ बी टेस्टी लागतो आणि अशी बी पोळीबरोबर चांगली आणि उसळ भात बी चांगला लागतो. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा. आजची रेसिपी गावाकडची उसळ चमच.